कल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढे जाऊन पेशंट सिरियस होतो आणि त्या आजाराला सामोरं जावं लागतं फेस करावं लागतं त्यामुळे तात्काळ काही आजाराला आगा। की ताबडतोब कुठे फ्रीटने अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू आहे आणि यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केली दहा टक्के आपला आता राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपला दवाखाना आपण सुरू करतो मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं म्हणून शहरांनी सर्व सरकारी जे आहेत उदात्मक शेतकऱ्यांना यांनी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे कारण स्वतः ही सरप्राईज व्हिजिट द्यायला हवं त्यामुळे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा लाखो होतो आहे त्याचबरोबर आम्ही नवीन एक आरोग्य आपल्या दारी घराघरात आपने जाऊन काम केलं त्यांना काही त्रास माहिती घेणार म्हणजे काही लोक कंटाळा करतात ते डायरेक्ट आपल्या इथे त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम त्या ठिकाणी होईल आणि त्याचबरोबर आम्ही सूचना दिलेल्या आहेत काही युक्तांना हिरो प्रिस्क्रिप्शन के एप्रिलपासून आपण सुरू करतो कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊ म्हणून त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात पंधराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे त्यामुळे आता मुंबईतल्या मुंबईकरांना कुठल्याही उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाही पूर्ण कॅशलेस पेपरलेस सिस्टीम या ठिकाणी आज तुम्ही लोकांना भेटल्यावरती काय आरोपाला उत्तर द्याल आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा इथे आलेले रुग्ण देतील इथे आलेले पेशंट देतील कारण बोटदुखी ज्यांना होते जे एक चांगलं काम सुरू आहे राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे आरोग्याचं काम सुरू आहे शिक्षणाचं काम सुरू आहे हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना खूप सुखी होते त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे त्याचं उद्घाटन आम्ही लवकरच राजकीय विरोधकांना ज्यांना बघा उत्तर मी देत नाही उपचार त्यांना घ्यायचे असतील तर मोफत ठेवलेले आहेत जा त्यामुळे ज्यांची पोटदुखी आहे किंवा आणखी काही त्रास आहे तर तो पोटदुखीचाही त्रास इथे दूर होईल काही लोकांना जमाल घोटेची आवश्यकता असेल तर तोही तिथे दिला आहे आधी बारामतीमध्ये झालेला आहे राजकीय विरोधकांना काय उत्तर दिलेलं बघा राजकीय विरोधकांना मी उत्तर कामातून देतो मी त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही आता कालच नमो महारोजगार योजना झाली रोजगार, रोजगार मेळावा एक मंत्री आहेत मंगलप्रपाश लोडाजी नागपूर लातूर बारामती ठाणे कल्याण आणखी अनेक ठिकाणी होतात लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही करतोय सरकारी नोकऱ्या जे दे आम्ही देतो दे ते दे ओपन केल्यात परंतु या खाजगी संस्थांमध्ये देखील आम्ही नोकऱ्या देतोय काल एक स्किल अकॅडमीचं उद्घाटन झालं ठाण्यामध्ये नेहमी काही राज देशांबरोबर टायप केलेलं आहे तिथे ला, ला पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर चार लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला आहे त्यामुळे या राज्यातले तरुण या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे स्वयंरोजगार मिळाला पाहिजे ही भूमिका आमची आहे तसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या स्कीम सुरू केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका